श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, कोणत्याही परिस्थितीत खचून जाणे हे योग्य नाही, तर स्वतःला ओळख. तू कुठे चुकला आहेस का? तू सेवा करत असताना तू मनापासून केली आहे का? तुझ्या जर काही गोष्टी पूर्ण झाल्या नाहीत तर दुसऱ्यांना त्यासाठी काही दोष देऊ नकोस, तर स्वतःलाच पडताळून पहा. जर तुला तुझ्या कार्यात काही चूक वाटत असेल तर ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न कर. कधीकधी मी तुमच्याकडे येतो आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतो, पण तुम्ही ते स्वीकार करत नाही. त्यामुळे तुम्ही अंधकाराच्या दिशेने वळू लागता. नकारात्मक ऊर्जा तुमच्या मनात वारंवार प्रवेश करू लागते. कधीकधी इच्छा पूर्ण न झाल्याने तुम्ही खूप काही सैराभैरा मनातील विचार खूप काही दिशेने पळवू लागता. पण मी आज तुम्हाला मनाला स्थिर करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या मनाला स्थिरता, आनंद प्राप्त होतो तेव्हा समजून जा की देवाने तुमची निवड केली आहे. कधीकधी काही गोष्टींना उशीर लागत असेल तर शांत राहा, मनाला शांत ठेवा, एक चित्त ठेवा. कारण एका ठिकाणी चित्त असेल तर कार्य संपूर्ण होण्यासाठी काहीही वेळ लागणार नाही. कधी तुमच्या मनाला विचारा की तुम्ही ते योग्य केले आहे का? तुम्ही ते योग्य मार्गाने पुढे जात आहात का? जर उत्तर हो असेल तर त्याच मार्गावर पुढे चालत राहा आणि जर उत्तर तुमच्यासाठी नकारात्मक असेल तर शांत राहा, कारण मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. ते या संदेशातूनही तुम्हाला मिळू शकते. चिंतित होऊ नका, शांत राहा आणि कुणाचा राग द्वेष करू नका. जर तुमच्या भाग्यात काही मिळण्यासाठी जे तुम्ही मागत आहात तर उशीर लागत असेल तर थोडा काळ सहन करा आणि काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात होत असतील तर विरोध करणारे कोण आहेत किंवा त्यांचा तुमच्यापासून काय फायदा होणार आहे हे लक्षात घ्या आणि स्वतःला सांभाळा. देव म्हणतात, मी तुझ्यासोबतच असतो, पण तू कधी लक्ष देतोस तर कधीकधी तू संदेशांकडे सुद्धा दुर्लक्ष करतोस. परिस्थिती बदलल्या जात आहे बाळा. कधीकधी काही गोष्टींकडे दुर्लक्ष करावे तर कधीकधी काही गोष्टींकडे लक्ष पुरवावे. देव म्हणतात, तुम्हाला जे काही प्रदान केले आहे ते स्वीकार करा. शांततेने, आनंदाने ते स्वीकार करा, कारण अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा तुमच्यासोबत चमत्कार होऊ शकतात, घडू शकतात. तुम्ही स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवली आहे ना? मग विश्वास ठेवा की तुम्ही ज्या कार्यांना मागत आहात, आशीर्वादांना मागत आहात, ते सर्व काही मिळणार आहे.
कधीकधी वास्तविकता ओळखा, ती तुमच्या मनाप्रमाणे आहे का किंवा नाही, पण देवावर तुमचा विश्वास आहे ना, मग देव तुमच्यासाठी तेच आणणार आहेत, तेच करणार आहेत जे तुम्हाला हवे आहे. फक्त थोडा काळ जाऊ द्या आणि मग शुभ परिवर्तन घडणार आहे हे ध्यानी धरा. तुम्ही जर सेवा करत असताना तुम्हाला काही असे वाटते की माझ्याच्याने काही चुकले आहे, तर क्षमा मागा आणि देव तुम्हाला क्षमा करणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे मार्गदर्शन जर तुमच्यापर्यंत आले आहे तर त्याचा स्वीकार करा. मनोभावे स्वीकार केल्यास तुमच्या विचारांना परिवर्तन होण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. तुमची व्याकुळता मला दिसत आहे. बाळा, आज तू जेव्हा हे संदेश ऐकत आहेस तेव्हा माझे आशीर्वादांचे चमत्कार तुझ्यासोबत घडणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर दिले आहे. तुझा विश्वास असेल तर आत्ताच हे ऐकून बघ, कारण पुढील संदेश तुझ्यासाठीच आहे. स्वामी म्हणतात, कधीकधी तुमच्या नकारात्मक ऊर्जेने तुम्ही ग्रासले जाता आणि मग तुमच्या मनातील नकारात्मक विचार तुम्हाला ग्रासू लागतात. म्हणूनच त्यातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे देवावर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा. मी जो मार्ग तुम्हाला दाखवत आहे त्यावर पुढे चालत राहा. जर तुम्ही काही संकटात आहात, काही अशा स्थितीत आहात ज्यामुळे तुम्हाला बाहेर पडणे कठीण वाटत आहे, पण तितकाच विश्वास तुम्ही देवावर दाखवा, कारण त्या सर्व काही संकटातून बाहेर पडण्याचे मार्गही तुमचा देवच तुम्हाला देणार आहे. देव तुम्हाला निवडतो, तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो आणि तुम्हाला संकटातून बाहेर पडण्याचे मार्गही दाखवतो. शेवटचा प्रयत्न म्हणून तुम्ही देवाकडे आला आहात तर होय, देवाने तुमचा स्वीकार केला आहे. तुमचा आत्मविश्वास बल वाढण्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. देव म्हणतात, हा संदेश टाळू नकोस, तर पूर्ण मनाने ऐकून घे, कारण तुझ्या प्रश्नाचे उत्तर मी देत आहे. बाळा, ज्याप्रमाणे फुलांवर देवांचा आशीर्वाद मिळून तेच फूल देवाच्या चरणापर्यंत पोहोचते तेव्हा त्या फुलांना देवाचा आशीर्वाद आहे असे मानावे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी काही गोष्टी जर तुमच्या मनाप्रमाणे घडत नसतील तर त्या देवाच्या आशीर्वादाने देवाच्या मनाप्रमाणे घडत आहे हे लक्षात घ्या. हा संदेश तुमच्यापर्यंत येणे काही निव्वळ योगायोग नाही, तर देवाची योजना आहे. जर तुम्ही देवाच्या योजनेला मानत असाल, देवाचे आशीर्वाद स्वीकार करत असाल तर आज आत्ता या क्षणाला देव तुमच्या आयुष्यातून दुःख, संकट आणि काही प्रश्न मार्गी लावणार आहे. त्या दुःखांचा नायनाट केला जाईल. तुमच्या जीवनात तुम्ही काही संघर्ष पाहिले आहे, केले आहे, पण आता देव तुम्हाला मार्ग दाखवायला आले आहेत. कधीकधी विचारांमध्ये नकारात्मकता येते. ती नकारात्मकता दूर करण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण उपयोगाचे होते. जर तुम्ही असे विसरला आहात की कधीकधी तुम्ही काय केले, किंवा काही नाही केले तरी चालेल, पण तसे करू नका. जर तुमच्या मनात आहे की तुम्ही देवाची सेवा करावी तर ती करा आणि मनापासून करा. देव म्हणतात, जर विश्वास असेल तरच आत्ताच हे ऐक, कारण हे ऐकताना तुझ्या मनातून अनेक प्रश्न सोडवले जातील. अरे बाळा, मला तुझी चिंता आहे. तू काही वाईट काळ पाहिला आहे म्हणून घाबरून जाऊ नकोस, कारण त्या वाईट काळातूनही तुझ्यासाठी काही शिकवण होती जी तू शिकणे आवश्यक आहे. आत्ताच हा पुढील संदेश ऐक, कारण यात तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद देत आहे. कधी तुमचे नशीब पालटणार याची जर तुम्ही वाट पाहत आहात तर तुझ्या नशिबाचे फासे बदलणार आहेत, कारण ते सर्व काही माझ्या हाती आहे, देवाच्या हाती आहे. मग चिंता करू नकोस. कदाचित तुम्हाला असे वाटले असेल की देव माझी परीक्षा पाहत आहेत, पण तसे काही नाही. देवाने योग्य वेळ तुम्हाला निवडून दिली आहे, तुम्हाला हा संदेश दिला आहे, कारण तुमची सर्व काही संकटं संपवण्यात येणार आहेत. काळजी करू नका. आत्ताच तुम्ही तुमच्या जीवनात काही परिवर्तन पाहाल जे शुभ असेल. तुमची प्रार्थना देवाने ऐकली आहे असे तुम्हाला जाणवू लागेल. होय, कधीकधी झोपण्यापूर्वी देव तुम्हाला एखादा आशीर्वाद देतो आणि जेव्हा सकाळी तुम्ही उठता तेव्हा तो आशीर्वाद तुम्हाला मिळालेला असतो. तेव्हा ते समजावे की दैवी चमत्कार घडला आहे. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. देवाने तुमची निवड करून तुम्हाला तिथे पोहोचवण्याचे ठरवले आहे जिथे तुमच्या दुःखाचा नायनाट होऊन तुम्हाला सुखात आनंदात जीवन जगता येईल. तुमचा विश्वास दैवी शक्तीवर असेल तर आत्ताच होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुम्ही भरल्या जात आहात. दैवी कृपा तुमच्यावर वर्षाव करत आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर म्हणून हा संदेश आला आहे. जर तुम्ही तुमच्या खूप काही आनंदात देवाला धन्यवाद दिले आणि देवाला पुढील कार्यासाठी प्रार्थना केली तर नक्कीच तुमचे कार्य पूर्ण होईल. स्वामी माऊलींचा हा संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमच्या कार्यातल्या बाधा समाप्त होतील. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.